मध्ये सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या ह्या प्रसारित केल्या जात आहेत. त्या अतिशय चुकीच्या अशा बातम्या आहेत. खंडपीठाने दोन हजार सोळाची घटना ही रद्द केलेली आहे आणि दोन हजार सोळा साली विश्वस्त मंडळ जे धर्मदाय आयुक्तांनी नियुक्त केलेलं आहे यांना काळजीवाहू विश्वस्त म्हणून नऊ महिन्यासाठी ठेवलेलं आहे. या काळजीवाहू विश्वस्त मंडळाने नवीन योजना धर्मदाय आयुक्ताच्या संमतीने नवीन योजना मंजूर करून घ्यावी आणि पुजाऱ्यांनी आपले काय अधिकार आहेत ते धर्मदाय आयुक्ताकडे मांडावेत आणि आपले अधिकार ते धर्मदाय आयुक्ताकडून मंजूर करून घ्यावेत आणि ते घटनेत समाविष्ट करावेत, अशा प्रकारच्या ऑर्डर संभाजीनगर उच्च न्यायालयाने दिलेला आहे. म्हणून माझी नम्र विनंती भक्तगणांना की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. सोशल मीडियावरती आलेल्या बातम्या आहेत त्यांच्यावरती विश्वास ठेवू नये, अशा प्रकारची विनंती मी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला करत आहे. मी हा योगेश्वरी मंदिराचा सेक्रेटरी असल्यामुळे मी अधिकृतपणे ही माहिती सोशल मीडियावरती देत आहे. योगेश्वरी विश्वस्त मंडळाच्या घटनेच्या संदर्भामध्ये पुजारी मंडळाकडून हायकोर्टामध्ये अपील करण्यात आलेले होते. हे अपील पुजाऱ्यांचे हक्क या संदर्भात हायकोर्टामध्ये त्यांनी मांडले. त्यावरती हायकोर्टानं जोशी सरांच्या बेंचने काल दिनांक आठ एप्रिल रोजी असा निर्णय दिला की पुजाऱ्यांचे अधिकार जे आहेत ते धर्मदाय आयुक्ताकडे पुजाऱ्यांनी मांडावेत आणि लातूर चॅरिटी कमिशनरनी दिलेला निर्णय, अंबेजोगाई न्यायालयाने दिलेला निर्णय, हे निर्णय आणि दोन हजार सोळाची घटना हे उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने रद्द ठरवली आहे आणि जूनपर्यंत पुजाऱ्यांनी आपले अधिकार काय आहेत ते चॅरिटी कमिशनरकडे मांडावेत, अशा प्रकारचे ऑर्डर हे उच्च न्यायालयाने केलेले आहे. आणि सध्याची जी ट्रस्टची बॉडी आहे ती नऊ महिन्यापर्यंत काळजीवाहू राहील आणि नवीन विश्वस्त मंडळ नऊ महिन्याच्या नंतर चॅरिटी कमिशनरनी चौकशी करून ते नियुक्त करावेत, अशा प्रकारचा ऑर्डर हा उच्च न्यायालयाने केलेला आहे. त्यामुळे पुजाऱ्यांनी आपले अधिकार काय आहेत हे चॅरिटी कमिशनरकडे मांडावेत आणि तशा प्रकारे घटना ही नंतर चॅरिटी कमिशनरच्या मार्गदर्शनानुसार ही केली जाईल, अशा प्रकारचा आदेश हा उच्च न्यायालयाने दिलेला आहे.
आता ह्या दोन हजार सोळाची जी तुमची काळजी हो जरा तुम्हाला ट्रस्टी नेमले आहेत त्यामध्ये कोण कोण आहेत?
दोन हजार सोळाच्या घटनेनुसार आत्ताची जी कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी दोन हजार सोळाच्या घटनेनुसारच आलेली आहे.
नाही, नवीन जी संचालक त्या ट्रस्टी आहेत या दोन हजार चोवीसमध्ये मग त्यांना मान्यता नाही ना?
हां हो
म्हणजे दोन
तर त्यांना दोन हजार सोळाच्या घटनेनुसारच त्यांना मान्यता दि चॅरिटी कमिशनरनी दिलेली आहे.
मुलाखती घेऊन चॅरिटी कमिशनरने नियुक्त्या केलेल्या आहेत.
म्हणजे ते वैध सम
ते हे कार्यकारिणी सध्या वैध आहे, परंतु काळजीवाहू ठेवण्यात आलेली आहे.
म्हणजे सध्याची जी कार्यकारिणी आहे त्याला वैध ठेवण्यात आलं.
हां, वैध ठेवण्यात आलेलं आहे.